नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी खास घरगुती फेस पॅक घेऊन आलेली आहे, जे की तुम्हाला खूप उपयुक्त ठरतील. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामधील पहिला फेस पॅक मसूर डाळ. मसूर डाळीचे दोन ते चार चमचे पीठ घ्या. त्यामध्ये थोडा मध आणि नारळाचे पाणी मिक्स करून पेस्ट तयार करा. ही पेस्ट चेहऱ्यावर लावून हलक्या हाताने मसाज करा. दहा मिनिटांनी चेहरा कोमट पाण्याने स्वच्छ धुवा. हा प्रयोग आठवड्यातून कमीत कमी एक ते दोन वेळा केल्याने चेहऱ्याला बरंच फरक जाणून येतो. त्यानंतर महत्त्वाचा दुसरा फेस पॅक म्हणजे हळद आणि बेसन. हळद, बेसन आणि चंदन पदार्थ एकत्र करून त्यामध्ये दूध किंवा दुधाची साई मिक्स करून पेस्ट तयार करा. हा फेस पॅक चेहऱ्यावर लावल्यानंतर चांगला सुकू द्या. अर्ध्या तासाने चेहऱ्याला हलक्या हाताने मसाज करा व चेहरा कोमट पाण्याने स्वच्छ धुवा. तुमच्या चेहऱ्यावरील एक वेगळी चमक येते. हा फेस पॅकमधील सर्व घटक आयुर्वेदिक असल्यामुळे तुम्हाला कोणताही साईड इफेक्ट होत नाही. उलट हे सगळे पदार्थ गुणकारी आहेत. पुढील तिसरा फेस पॅक बटाट्याचा किस. बटाटा हा मिक्सरमध्ये बारीक करून घ्या आणि त्यामध्ये लिंबाचा रस टाकून त्याची एक पेस्ट तयार करा. हे मिश्रण चेहऱ्यावरती आणि मानेवरती दररोज लावल्यास चेहरा व मानेची त्वचा गोरी पडते व काळे डाग निघून जाण्यास मदत होते. बटाट्यामुळे चेहऱ्यावरील फुटकुळ्या देखील कमी होण्यास मदत होते. त्यानंतर पुढील चौथा फेस पॅक अंडाचा पांढरा भाग चेहऱ्यावरती पंधरा ते वीस मिनिटे पूर्ण चेहऱ्याला किंवा काळे डाग जेवढे आहेत त्यावरती लावून ठेवा. असं केल्याने चेहरा हळूहळू क्लीन व्हायला लागतो आणि चेहऱ्यावरील काळे डाग हळूहळू कमी व्हायला लागतात. त्यानंतर नंबर पाच, टोमॅटो आणि कोरफड gel face pack. Dark spot आणि डार्क सर्कलसाठी हा फेस पॅक खूप उपयुक्त आहे. या फेस पॅक बनवण्यासाठी दोन चमचे ताज्या टोमॅटोचा रस घ्या आणि अर्धा चमचा ॲलोवेरा जेल त्यामध्ये मिक्स करा. हे मिश्रण वीस मिनिटं चेहऱ्यावरती लावून ठेवा. याने तुम्हाला खूप फरक जाणून येईल. त्यानंतर लास्ट नंबर सहा, टोमॅटो आणि बेसन. या फेस पॅकसाठी दोन चमचे टोमॅटोचा रस घ्या, तीन चमचे बेसन, एक चमचा शहद आणि एक चमचा दही मिक्स करा. मग यामध्ये चिमूटभर हळद मिक्स करा. हा पॅक चेहऱ्याला लावून स्वच्छ चेहरा पुन्हा गरम पाण्याने धुवून घ्या आणि यामुळे तुम्हाला खूप फ्रेश वाटेल आणि चेहऱ्यावरचा काळपटपणा निघून जाण्यास मदत होईल. तर आजच्या व्हिडिओमधील फेस पॅक तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंटद्वारा सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत आणि त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही एकदा चॅनलला नक्की व्हिजिट करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.